हॅलो नमस्कार सखींनो, Ujwala's Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. हे पहा, हिवाळ्यात असे पदार्थ खावे म्हणजे कॅल्शियम भरपूर मिळतं, प्रोटीन मिळतं, त्यासाठी आपल्या हाडांसाठी कमरेसाठी हे सगळं खूप चांगलं असतंय. त्यासाठी आपण एक गोड पदार्थ असा बनवणार आहोत. त्यासाठी हे पहा, मनुके, पिस्ता, बदाम, अक्रोड, काजू, हे भाजलेले शेंगदाणे आणि भाजलेले तीळ. आता प्रथम आपण काय करणार आहोत, हे शेंगदाणे घेऊया. मिक्सरमध्ये ओबडधोबड म्हणजे जसं एका शेंगदाण्याचे दोन तीन तुकडे झाले पाहिजे एवढेच करायचे. आणि हे अक्रोड हे आपण बारीक करून घेऊया. हे बाकीचे मी सगळं कट करून घेतलेले आहेत पीस. पिस्ता हे जरा मी थोडंसं बारीक करते. हे पहा, मी असं मोठं मोठं करून घेतलेलं आहे. ते सर्व आपण एकत्र करूया. हे पहा, हे सर्व असं एकत्र करूया. आता हे तीळ काढून घेतले, मी तीळ भाजले होते. शेंगदा पण शेंगदाणे पण भाजून ते त्याचा टरफल काढून घेतलेलं. आता हे पहा, कढई मी गरम करण्यासाठी ठेवलेली आहे. हे पहा, मी एक चमचा तूप घालून घेतलेला आहे. आता त्यामध्ये से हे सगळे ड्रायफ्रूट्स आहेत ना, एक वाटी झाली आहे, तर अर्धी वाटी गूळ घालायचा आहे आपल्याला. आता यात आपल्याला पाक करून घ्यायचा आहे. खूप म्हणजे असा कडक नाही करायचा आहे. मी दाखवते तुम्हाला आता पाक कसा करायचा आहे. त्यात एक चमचा थोडंसं पाणी घालायचं, एक चमचा, म्हणजे पटकन गूळ पण विरघळतो, खाली लागत नाही. हे पहा, हे पहा, अजून आपला गूळ विरघळलेला नाहीये. आता ह्या प्लेटला आहे ना आपण तूप लावून घेऊया. हे पहा, हे पहा, आपला हा पाक झालेला आहे. हे बघा, असा फेस फेस आला ना असा बुडबुडे, तर समजायचं आहे. कारण जास्त पाक कर शिजवत बसलो ना तर मग तो खूप खूप कडक होतं ते वडी ती. आता हे सगळं ड्रायफ्रूट्स घालून घेऊया आपण. आता सर्व आपण मिक्स करून घेऊया. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. हे पहा, लगेचच घट्ट झालेलं आहे आपलं. आता मी गॅस बंद करते. आता हा पहा आपण साचा घेतलेला आहे. ह्या आकाराचा आपण बनवणार आहोत. ह्या आकाराचं तर एक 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 टाकून घ्यायचं आपण त्याच्यामध्ये, थोडं थोडं टाकून घेऊया. एक छोट्या चमच्याच्या साहाय्याने काढून घेते मी. हे पहा, हे असंच ठेवायचं आहे. त्याच्यावर आपण भाजलेले तीळ घालून घेऊया. हे पहा, आपण या साच्याला पण तेल लावून घेतलेलं आहे. हे पहा, आता आपण दुसरं पण मी असं सर्व बनवून घेतेय. हे पहा, आपलं तयार झालेले आहे टिक्क्या, ड्रायफ्रूट टिक्की किती छान. आणि आकार आपण कोणता पण आकार देऊ शकतो, तुमच्या जो प्रकारचा साचा असेल त्या प्रकारचे तुम्ही आकार देऊ शकता. हे बघा किती आकार पण छान झालेला आहे आणि खायला पण हेल्दी आहे, खूप छान आहे. थंडीच्या दिवसात तर माणसाने आवर्जून खावे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आपले ड्रायफ्रूट टिक्की तयार.